बाप्पांचा सगळ्यात आवडीचा प्रसाद म्हणजे मोदक. आज आपण चार प्रकारचे मोदक पाहणार आहोत. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलाय, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. यामध्ये ड्रायफ्रूट मोदक, आठ ते दहा दिवस टिकणारे तळणीचे मोदक, उकडीचे मोदक आणि डाळव्याचे मोदक आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वर्षभर ज्यांची आपण अगदी आतुरतेने वाट पाहतो त्यांच्या आगमनाची वेळ अगदी जवळ आलेली आहे आणि बघणार आहोत त्यांची सगळ्यात आवडीची रेसिपी, ती म्हणजे उकडीचे मोदक. अगदी चविष्ट, लोण्यासारखे मऊ, सुबक आणि सुंदर. नमस्कार, मी मोनिका, स्वागत आहे तुमचं Monika's Corner marathi. आज आपण बघणार आहोत परफेक्ट मोदकाची पारी कशी बनवायची, सुंदर उकड कशी काढायची आणि जर तुम्ही पहिल्यांदा मोदक बनवत असाल तर सगळ्या टिप्ससह ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी आहे. सगळ्यात पहिल्यांदा एका कढईमध्ये मी दोन कप पाणी गरम करून घेतले. त्यामध्ये घालायचं एक चमचा साजूक तूप, एक छोटा चमचा चवीनुसार मीठ आणि दोन चमचे साखर. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये घालायची दोन कप तांदळाची पिठी. जेवढं पाणी तेवढीच तांदळाची पिठी. तांदळाची पिठी घालताना गॅस एकदम कमी करायचा किंवा बंद करायचा आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. कुठेही याच्या गाठी बनत नाहीत, व्यवस्थित हे हळूहळू मिक्स होतं. या प्रकारे चमच्याने सर्व गाठी फोडून गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून याला तसंच गॅसवर पंधरा मिनिटं झाकून ठेवायचं. गॅस पूर्णपणे बंद करायचा आणि नंतर झाकून ठेवायचं. त्यानंतर आपण बघणार आहोत मोदकाचं सारण. तर मोदकाचं सारण बनवण्यासाठी कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं. मी इथं खसखस वापरली आहे एक छोटा चमचा, तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता. एक कप मी घेतला आहे ओल्या नारळाचा किस, त्याला एक मिनिटभर त्या तुपामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर जेवढा किस आहे त्याच्या अर्धा मी गूळ घेतलाय, म्हणजे एक कप नारळाच्या किसासाठी अर्धा कप मी गूळ घेतलाय. गूळ घातल्यानंतर छान ह्याला तीन ते चार मिनिटापर्यंत गूळ व्यवस्थित मेल्ट होईपर्यंत, परतेपर्यंत याला या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. शक्यतो गूळ बारीक किसून घ्यायचा, म्हणजे तुमची सारण जे आहे ते लवकर तयार होतं. व्यवस्थित त्याला परतून घेतल्यानंतर आपलं सारण अगदी तयार झालेलं आहे. त्यानंतर आपल्या मोदकाची जी उकड आहे तिला पंधरा मिनिटं झालेले आहेत. झाकण काढून या प्रकारे मोठ्या कुठल्याही परातीमध्ये ही उकड तांदळाचं पीठ काढून घ्यायचं आणि तांब्याने किंवा या प्रकारचं जर पोटॅटो मॅशर तुमच्याकडे असेल तर याने व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घ्यायचं जोपर्यंत हे गरम आहे तोपर्यंत. एकदा हे थोडंसं थंड झालं की मग आपल्या हाताचा वापर सुरू करायचा आणि जसं आपण चपातीसाठी कणकेचं पीठ मळतो तसंच हे मळायचंय. याच्या मागचा क्रायटेरिया अगदी सेम आहे. पीठ मळताना जेवढं आपण छान मळतो तेवढ्याच चपात्या मऊ येतात. तसंच जेवढं हे मोदकाच्या पारीचं पीठ तुम्ही छान मळाल तेवढंच सुंदर तुमचे मोदक बनतील. यामध्ये आपण बनवताना दोन चमचे साखर घातली, त्यामुळे पारी अगदी गोडसर बनते आणि पीठ तुटत नाही. मोदकाचं पीठ तयार झाले का नाही कसं बघायचं, त्या प्रकारे गोळा घ्यायचा. त्याची गोळी अगदी पटकन तयार झाली आणि हे जर बोटाला चिकटलं नाही तर समजायचं की आपलं परफेक्ट मोदकाचं पीठ बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता हे कुठेही चिकटत नाहीये.
तर मग आपलं सारण तयार आहे, मोदकाचं पीठ तयार आहे. तर आता बनवणार आहोत आपण मोदक. तर जेवढं हवं आहे किंवा समप्रमाणाचे या प्रकारे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तांदळाच्या पिठीमध्ये हे छान या प्रकारे चोळून घ्यायचं. वरचं एक्स्ट्राचं तांदळाचं पीठ मी काढून घेतलंय आणि छान पातळ अशी पारी लाटून घ्यायची. तुम्हाला हवं तर तुम्ही हाताने सुद्धा बनवू शकता, पण या प्रकारे जर तुम्ही पोळपाटावर पारी बनवून घेतली तर एक समान बनते आणि त्याच्या पाकळ्या बनवायला आपल्याला खूप मदत होते. शक्यतो मध्ये थोडीशी जाडसर पारी ठेवायची आणि कडेला पातळ लाटायची. आता या प्रकारे जशा आपण साडीच्या निऱ्या करतो तशा दोन बोट आणि आपली तर्जनी जी आहे ती बाहेर काढून या प्रकारे अशा अंगठा आणि मधल्या बोटाने पाकळी दाबून घ्यायची आणि तर्जनी बाहेर काढायची. अगदी एक एक बोटाच्या अंतराने ह्या बनवायच्या. तुम्हाला जर एकवीस पाकळ्यांचे मोदक बनवायचे असेल तर आणखी थोडीशी मोठी पारी बनवायची आणि पाकळ्या ज्या आहेत त्या जवळजवळ पाडायच्या. मी इथं दहा ते अकरा जवळजवळ पाकळ्या बनवलेल्या आहेत. त्यानंतर जेवढं सारण यामध्ये बसतं त्यामध्ये तेवढं भरायचं आणि पाकळ्या दाबताना डायरेक्ट दाबायच्या नाहीत. या प्रकारे सगळ्या मोदकाच्या पाकळ्या आधी एकाच डायरेक्शनमध्ये करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता ही सगळ्यात बेस्ट मेथड आहे मोदकाच्या पाकळ्या न तोडायची. या प्रकारे हळूहळू एकाच डायरेक्शनमध्ये दाबलेल्या पाकळ्या थोड्याशा वरवर घेत राहायच्या. या प्रकारे तुम्ही बघू शकता अलगद हाताने ह्या वरवर घ्यायच्या. बिलकुल अवघड काम नाही. एक ते दोन मोदक तुम्ही ट्राय केले की अगदी तुम्हाला परफेक्ट बनून जाईल. तुम्ही बघू शकता. नंतर मग वर ह्याला व्यवस्थित सील करायचं आणि जर आपण सील करताना काही पाकळ्या दबल्या असल्या तर या प्रकारे चमच्याच्या दांडाने त्या दाबून घ्यायच्या. अगदी परफेक्ट कळ्या मोदकाला बनवून तयार होतात, कुठेही चुकत नाही. तुम्ही बघू शकता मी दुसरा मोदक सुद्धा इथे असाच बनवते. सगळ्यात पहिल्यांदा ज्या पाकळ्या आपण पाडल्या आहेत त्या आधी एकीकडे तोंड करून सगळ्या काढून घ्यायच्या, म्हणजे त्या दबत नाहीत. त्यानंतर हळूहळू दाबत आपण सगळे मोदक इथं बनवून तयार केलेले आहेत. त्यानंतर एका चाळणीमध्ये मी केळीचे पानं ठेवून त्याला तूप लावलेलं आहे. केळीचं पान नसेल तर एखादा तुम्ही मलमलचा कपडा घालू शकता किंवा तसंच तूप लावून घेतलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. त्यामध्ये मोदक ठेवायचे. कुठलंही उकड काढायचं भांडं किंवा इडली पात्र तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये पाणी घालायचं आणि एक दहा ते बारा मिनिटं कमी गॅसवर किंवा मीडियम गॅसवर ह्या मोदकांना छान अशी उकड काढून घ्यायची. यावर मी केशरच्या काड्या सुद्धा ठेवल्या होत्या, त्या दाखवायच्या राहून गेल्या. त्यानंतर मोदक परफेक्ट बनलेत का नाही हे बघण्यासाठी जसं आपण केक चेक करतो तसं टूथपिकमध्ये घालायची. टूथपिक क्लिअर बाहेर आली तर आपले परफेक्ट मोदक बनून तयार आहेत हे लक्षात येतं. तसं तर दहा ते बारा मिनिटात हे अगदी परफेक्ट तयार होतात. सगळे मोदक असे बाहेर काढून घ्यायची, कुठेही मोदक आपले चाळणीला चिकटलेले नाहीयेत. अगदी सुबक सुंदर मोदक बनून तयार आहेत. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम हे बनलेले आहेत. मोदकाच्या पारीमध्ये आपण साखर घातल्यामुळे याची चवसुद्धा खूप सुंदर लागते आणि पारी अगदी मऊ राहते. अगदी लोण्यासारखे मऊसूद हे मोदक बनून तयार होतात.
पहिले उकडीचे मोदक आपण पाहिले आहेत, आता पाहूया मोदकाचा दुसरा प्रकार.
मोदकची रेसिपी जी फक्त अर्ध्या तासात बनवून तयार होते आणि खायलाही खूप छान लागते. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं खजूर घेतलेले आहेत पाव किलो. मेजरिंग कपने जर म्हणाल तर एक मेजरिंग कप भरून या खजूर आहेत. सगळ्यात पहिल्यांदा याच्या बिया काढून घ्यायच्या. तर खजूर कोणत्या घ्यायच्या, एकदम ज्या कोरड्या पाडाच्या खारका आहेत त्यासुद्धा वापरायच्या नाही. अगदी ओला खजूर असेल तर तुम्ही वापरू शकता. मी ह्या मीडियम ओलसर ज्या पाडाच्या खारका आहेत त्या वापरल्या आहेत, त्यांच्या बिया काढून घ्यायच्या. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला सगळे ड्रायफ्रूट ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा मी घेतलेले आहेत अर्धा कप बदाम. सगळे जिन्नस तुम्ही कुठल्याही वाटीने किंवा कपाने मोजून घेऊ शकता. दोन दोन मिनिट आपल्याला हे सगळं ड्राय रोस्ट करायचं आहे, त्यामधलं मॉइश्चर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मी घेतलेलं आहे पाव कप डाळवं. माझ्याकडे काजू घरी अवेलेबल नव्हते त्यामुळे मी डाळवं वापरले. तुमच्याकडे असतील तर तुम्ही घा डाळव्याच्या जागी काजू घाला किंवा काजू आणि डाळवं दोन्ही घातलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर मी घातलेले आहेत पाव कप अक्रोड आणि पाव कप पिस्ता. हे दोन्ही छान ड्राय रोस्ट करून घ्यायचे, या प्रकारे तुम्ही बघू शकता. त्यानंतर याला आणखी हेल्दी बनवण्यासाठी आपण इथं बियांचा वापर करणार आहोत. मी घेतले आहेत पाव कप खरबुजाच्या बिया, दोन चमचे तीळ, दोन चमचे सब्जा किंवा चिया सीड ज्याला म्हणतात आणि दोन चमचे खसखस. यातलं कुठलंही प्रमाण तुम्ही काढूही शकता किंवा कमी जास्त करू शकता. तुम्ही या जागी हिरव्या कलिंगडाच्या बिया सुद्धा घालू शकता, चारोळे घालू शकता. पण या चिया सीड्स किंवा सब्जा आणि खसखस तीळ यामुळे हे मोदक खूप जास्त पौष्टिक बनून तयार होतात आणि या सगळ्यामध्ये याची चवसुद्धा आपल्याला लागत नाही. याला सुद्धा ड्राय रोस्ट करून घेतले आणि या पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला या सगळ्या भाजलेले जे आपले ड्रायफ्रूट्स आहेत ते. त्यानंतर मी ही जी आपली खारीक आहे, खजूर आहे, त्याला मिक्सरला लावून एक अर्धा मिनिटभर फक्त मिक्सर फिरवलं, याचा छान असा गोळा तयार झाला. तुम्ही हवं तर हाताने सुद्धा आपली खारीक चुरून घेऊ शकता. दोन चमचे कढईमध्ये तूप घालायचं आणि याला या प्रकारे मस्त भाजून घ्यायचं. हे थोडंसं चिकट वाटतं पण व्यवस्थित जर तुम्ही भाजलं तर याचा फ्लेवर मोदकाला खूप छान येतो. दोन मिनिटभर याला आपल्याला तुपात छान परतून घ्यायचं, या प्रकारे तुम्ही बघू शकता. परतलं की याचा खूप छान सुगंध घरात सुटतो. आपले हे सगळे ड्रायफ्रूट्स थंड झालेले आहेत. याची मिक्सरला पावडर बनवून घ्यायची. आता तुम्हाला जशी चव आवडते त्यानुसार तुम्ही बनवू शकता. मला हे थोडंसं मोठाड आवडतं म्हणून मी खूप याला बारीक नाही केलेलं. बरेच जण खूप बारीक करतात, तर थोडंसं मोठा ठेवलं की मला याचं टेक्स्चर छान वाटतं म्हणून मी किंचित याला मोठा ठेवलेला आहे, रवाळ टेक्स्चर ठेवले. त्यानंतर चव छान लागण्यासाठी यामध्ये मी पाव जायफळ खिसून घातले आणि अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि ड्रायफ्रूट्स जेव्हा तुम्ही खजूरमध्ये घालता तेव्हा गॅस बंद करायचा आणि या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता.
त्यानंतर हे संपू संपूर्ण मिश्रण एका वाटीमध्ये काढायचं आणि व्यवस्थित पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आता खारीक आपली ओलसर आहे, त्यामुळे सगळे ड्रायफ्रूट्स यामध्ये व्यवस्थित कोट होतात. कुठेही तुम्हाला वरून काही घालायची गरज पडत नाही. तुम्हाला जर वाटत असेल तर तुमची खारीक थोडी कोरडी आहे किंवा मिश्रण तेवढं चिकट झालं नाही तर तुम्ही वरून एखादा चमच्याभर तूप घालू शकता, पण त्याची गरज पडत नाही, कारण ड्रायफ्रूट खूप ऑइली असतात, त्यामुळे सगळेच तेल सोडतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याचा गोळा बनतोय का नाही हे बघायचं. गोळा व्यवस्थित बनत असतील तर आपले मोदक बनवून तयार होतात. मोदकाचा साचा घ्यायचा, त्याला तूप लावून घ्यायचं. या प्रकारे छान आपल्याला हव्या त्या आकाराचे इथं मोदक बनवून तयार होतात. एवढं हे जे मी प्रमाण सांगितलं आहे यामध्ये एकवीस ते पंचवीस मोदक आरामात बनवून तयार होतात मीडियम आकाराच्या साच्याचे. या प्रकारे छान घट्टसर असे मोदक बांधून घ्यायचे. गणपती बाप्पांसाठी अर्ध्या तासात अगदी पौष्टिक, कुठेही तेलाचा वापर न करता, गूळ साखर न वापरता, चाचणी न घेता हेल्दी असे मोदक बनवून तयार होतात. खूप सुंदर दिसतात आणि चवीलाही अप्रतिम लागतात. गणपती बाप्पा दहा दिवस आपल्याकडे राहतात. दहा दिवस आपल्याला त्यांची सेवा करण्याची संधी मिळते, त्यामुळे या प्रकारे वेगवेगळ्या फ्लेवरचे मोदक त्यांच्यासाठी बनवा, त्यांना नक्कीच आवडतील आणि ते प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद सुद्धा देतील. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतायत हे मोदक. मी आपलं मिश्रण जे आहे ड्रायफ्रूटचं खूप बारीक फिरवलं नव्हतं, त्यामुळे यांना टेक्स्चर खूप छान आलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
या दहा दिवसात बाप्पांसाठी हे ड्रायफ्रूट मोदक एकदा ट्राय करून नक्की बघा. आता आपण बघणार आहोत सगळ्यांच्या आवडीचे तळणीचे मोदक. दहा दिवस टिकणारे तळणीचे मोदक. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. एका मोठ्या ताटामध्ये आपण घेतलेलं आहे एक कप गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बारीक रवा आणि पाव चमचा मीठ. कोरडे जिन्नस हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये घालायचं तीन चमचे कडकडीत तेलाचं किंवा तुपाचं मोहन. मी इथं तेलाचं मोहन घातलेलं आहे. आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ते तीन चमचे मी तेल घेतलेलं आहे. मोहन थंड झाल्यानंतर आपल्याला पिठाच्या कणाकणाला चोळून घ्यायचं आहे. यामुळे मोदक व्यवस्थित तळले जातात आणि अगदी खुसखुशीत होतात. मोहन व्यवस्थित चोळून झाल्यानंतर मी इथं पीठ मळायला घेतलेलं आहे. ना जास्त घट्ट ना जास्त पातळ या प्रकारे पीठ आपल्याला मळायचं आहे. यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे जास्त घट्ट पीठ मळू नका. त्यानंतर हे पीठ मळून आपल्याला अर्धा तास बाजूला ठेवायचं आहे. चपातीचं जसं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं. पीठ मळण्यासाठी मला इथं पाव कप पाणी लागलेलं आहे. आता बनवूया तळणीच्या मोदकाचं सारण. तर मी दोन मोठे चमचे तूप घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये घातलेला आहे अर्धी वाटी बारीक रवा. रवा अगदी खमंग आपल्याला भाजून घ्यायचा आहे पाच ते सहा मिनिटासाठी कमी गॅसवर, पण खूप लालबुंद होईपर्यंत नाही भाजायचा. रव्याचा कलर न बदलता आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मी घातलेला आहे एक मोठी वाटी भरून ओल्या नारळाचा किस. ओल्या नारळाची पाट काढून हा किस करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. हा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट किंवा घरातल्या खोबऱ्याची पाट काढून मिक्सरला फिरून ते सुद्धा घालू शकता.
कोरडा किस जर तुम्ही घातला तर याला एवढा वेळ हलवायची गरज नाही, एक दोन मिनिटात तो मिक्स होतो. पण जर ओलं नारळ घातलं तर पाच ते सहा मिनिटं परतून घ्यायचं. त्यानंतर घातलेली आहे इथं एक वाटी पिठी साखर, एक वाटी नारळाचा किस, अर्धी वाटी रवा आणि एक वाटी पिठी साखर. पिठी साखर घातल्यानंतर सुद्धा हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव कप दुधामध्ये मी पंधरा ते वीस केशरच्या काड्या भिजवून ठेवल्या होत्या, ते दूध घालायचं आणि कमी गॅसवर याला व्यवस्थित मिक्स करायचं. आणि जोपर्यंत हे मिश्रण कढई सोडत नाही किंवा शिऱ्याप्रमाणे याचं टेक्स्चर होत नाही तोपर्यंत आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे. टोटल आपण तूप घातल्यापासून ते आत्तापर्यंत तुम्हाला दहा ते बारा मिनिटं या प्रोसेसला लागू शकतात. पाच मिनिटं रवा भाजण्यासाठी, पाच मिनिटं नारळ भाजण्यासाठी आणि दोन मिनिटं दुधाचं मिश्रण घट्ट होण्यासाठी. सगळे जिन्नस व्यवस्थित टेम्परेचरला भाजून घेतल्यामुळे हे सारण सात ते आठ दिवस आरामात मोदक मोदक टिकण्यासाठी मदत करतं. त्यामुळे हे जे पदार्थांना आपण रवा भाजायचं किंवा नारळाला भाजायचं प्रमाण आहे हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपण मळून ठेवलेलं पीठ घेतलेलं आहे. पिठाच्या छोट्या छोट्या एकदम सेम आकाराच्या गोळ्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत, म्हणजे मोदक एकसारखे होतात. जशी आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे अगदी पातळ ही पारी लाटून घ्यायची आहे. पारी जर तुमची जाड असेल तर मोदक पिटाळ लागतो किंवा त्यामध्ये पीठ जास्त लागतं, त्यामुळे अगदी पातळ पारी लाटून घ्यायची आहे. मधलं जे सारण आहे ते पूर्णपणे मी थंड करून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये पसरवून. तुम्ही बघू शकता अगदी शिऱ्यासारखं टेक्स्चर आलंय, पण याची चव बिलकुल शिऱ्यासारखी लागत नाही. अगदी छान चवीचे हे मोदक बनून तयार होतात. या आपण बनवलेल्या पारीमध्ये या प्रकारे मस्त असा मोठा गोळा करून ठेवायचा आहे. सारण घालायला बिलकुल कंजूसी करायची नाही. आणि या प्रकारे जशा आपण साडीच्या निऱ्या करतो त्याप्रमाणे आपण या मोदकाच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. या प्रकारे पाकळ्या जमत नसतील तर तुम्ही साच्यामध्ये पारी घालून सुद्धा हे मोदक बनवू शकता. सगळ्या पाकळ्या करून झाल्यानंतर या प्रकारे मोदकाचं तोंड मिटून घ्यायचं आणि थोडासा असा त्याला गोल गरगरीत आकार देण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे मोदक आकाराने खूप छान दिसतो. याचप्रमाणे मी सगळे मोदक करून घेतलेले आहेत. तुम्हाला अगदी अजून वेगळ्या प्रकारे जर बनवायचे असतील तर ज्या प्रकारे आपण उकडीचे मोदक बनवतो त्या प्रकारे आधी पारीला पाकळ्या करून घ्यायच्या व त्यामध्ये नंतर सारण भरून सुद्धा तुम्ही मोदक बनवू शकता. या प्रकारे सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने मोदक बनवून तयार होतात. मोदकाचं जे पीठ आहे ते सुरुवातीला घेताना समप्रमाणात घेतलं म्हणजे सगळे मोदक अगदी सारख्या आकाराचे बनून तयार होतात. तेल गरम करून घ्यायचं आहे. मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत. मोदक तळताना अगदी पेशन्स ठेवायचा आहे. कमी गॅसवर पाच ते सहा मिनिटांसाठी व्यवस्थित खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही जर अगदी गॅसची फ्लेम जास्त केली व वरून मोदकाला रंग येईल पण मधून ते खुसखुशीत बनणार नाहीत. त्यामुळे पाच ते सहा मिनिटांसाठी कमी गॅसवर कडकडीत तेलामध्ये मोदक घालायचे व कमी गॅसवर पाच ते सहा मिनिटांसाठी व्यवस्थित तळून घ्यायचे, अगदी सोनेरी रंग येऊपर्यंत. तुम्ही बघू शकता सगळ्या मोदकांना एकसारखा रंग आलाय. अगदी सुरेख सुंदर मोदक बनून तयार आहेत.
मध्ये सारण सुद्धा अगदी आपण व्यवस्थित भरलेलं आहे, त्यामुळे मोदकाची चव खूप छान लागते. आठ ते दहा दिवस हे मोदक आरामात टिकतात. मोदक सुद्धा तुम्ही या दहा दिवसात नक्कीच करून बघा. पुढचा प्रकार आहे अगदी गॅसला हात न लावता आपल्याला पंधरा मिनिटात जर मोदक बनवायचे आहेत घाई गडबडीत तर हे मोदक तुम्ही ट्राय करून नक्की बघा.
एक कप मी इथं डाळवं घेतलेलं आहे, जी आपली भाजलेली चना डाळ ज्याला म्हणतो ते एक कप मी डाळवं घेतलेलं आहे. डाळवं मिक्सरला लावून त्याची एकदम बारीक पावडर करून घ्यायची या प्रकारे. त्यानंतर यामध्ये घालायची अर्धा कप पिठी साखर, त्यासोबतच घाल घातलेली आहे मी इथं अर्धा चमचा वेलची पूड, सोबतच एकदम थोडासा असा जो आपला ऑरेंज फूड कलर असतो तो घालायचा. तीन चमचे मिल्क पावडर घातलेली आहे. कोरडं मिश्रण मस्तपैकी छान असं एकजीव करून घ्यायचं या प्रकारे. कोरड्या मिश्रणात मिश्रणात जर तुम्ही डायरेक्ट दूध घातलं तर हे व्यवस्थित मिक्स होणार नाही, त्यामुळे मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्ये घालायचं पाव कप दूध. पाव कप दूध घालून छान मिश्रण असं एकजीव करायचं, पण दूध एकदाच घालायचं नाही, थोडं थोडं दूध घालायचं. आपण पिठी साखर घातलेली आहे, त्यामुळे दूध जर किंचित जास्त झालं तर मोदक पगळू शकतात, वितळू शकतात, त्यामुळे अगदी जपून जपून दूध घालायचं आणि ह्याचा एकदम घट्टसर या प्रकारे गोळा मळून झाला की दूध घालणं बंद करायचं. त्यासाठी बरोबर पाव कप तुम्हाला दूध लागू शकतं. या पिठाला वरून थोडंसं तुपाचं बोट लावायचं, म्हणजे ते चिकटणार नाही या प्रकारे. आणि मस्तपैकी आपले सुंदर असे मोदक बनवायला घ्यायचे. त्यासाठी मी इथं मोदकाचा साचा वापरलेला आहे. त्याला सुरुवातीला पहिला मोदक बनवताना थोडंसं तुपाचं बोट लावून घ्यायचं, वरून छान दिसावं यासाठी मी इथं ड्रायफ्रुट्सचे बदाम आणि पिस्त्याचे काप लावलेले आहेत. हे टोटली ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवं तर तुम्ही लावू शकता किंवा स्किप करू शकता. त्यामध्ये आपलं जे बनवलेलं पीठ आहे हे छान पैकी साच्यामध्ये या प्रकारे खोवून घ्यायचं आणि मोदक तयार करायचा. तुम्ही हवं तर साचा गोल ठेवून ह्याच्यामध्ये स्टफिंगसाठी एखादा पिस्ता वगैरे सुद्धा खोवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तसे सुद्धा तुम्ही मोदक बनवू शकता. असं छानपैकी या साच्यामध्ये आपला मोदक तयार करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलाय आणि अगदी फक्त पंधरा मिनिटात चार साहित्यात बनवून तयार होणारे हे मोदक आहेत. गडबड असेल सणासमारंभात तर हे मोदक तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडतील. आणि पावसाळा चालू आहे, पण तुमच्याकडचं वातावरण जर गरम असेल तर हे मोदक फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवा, म्हणजे हे पातळ होणार नाहीत किंवा पगळल्यासारखे दिसणार नाहीत.
दहा दिवस गणपती बाप्पा आपल्याकडे राहणार आहेत. दहा दिवसांसाठी दहा स्पेशल मोदकांच्या रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहेत, लॉंग व्हिडिओ सुद्धा आणि शॉर्ट व्हिडिओ सुद्धा. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल अजून तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. मी भेटते अशाच एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.